आपला भाषा, पित नाही, खात नाही, नोकरी पाणी, शेतीवाडी ह्या बारीक सारीक गोष्टी तर सगळेच पाहतात, तुम्ही बी पाहिल्या पाहिजेत. पण नवीन ठिकाणी हे सगळं चौकशी करून बी तुमच्या हाती सत्य लागेल याची खात्री नसते. आपापसातले संबंध जोडा, त्याला मजबूत करा, लेकरं सुखी राहतील आणि आई बापाला टेन्शन राहणार नाही. बस, तुम्ही खुश तर आम्ही खुश. केव्हा करायची तयारी?
बरं आहे का बाबा मग?
चेन लावा पहिली.
ऐका, तो माझं या बुंदी खायला.
चेन लावा.
थांबा, आता एंड करायचा आणि तुला हा, आणि लगेच
मला
काय त्याला गप्पा.
ए,
ते बघतोय खाली वाकून मग.
बाबा, कुठे आहे ते?
तो बघत होता खाली वाकून.
बस. ए, हसू नका, हसू नका. एंड झाला या. आणि तुला बाहेर निघायचंय.
बघ.
अनिकेत, तुला बाहेर निघायचंय. रेडी?
सीन मध्ये चेन लावा म्हणले काय?
झूम आउट करू का आता?
केलता?
डायरेक्ट सगळ्यांना घ्या.
वर.
काय?
चेन लावा.
मी नाही करत.
ह्या पूर्वी सांगितले कुठे चेन?
नाही करत.
हो, बस, चला, रेडी? हो रे, ऍक्शन.
या मग सगळीजण बुंदी खायला.
चेन लाव पहिली.
लावतो की चेन.
बुंदी तू करणार आहे का आम्ही करणार आहे?
तुम्हीच करा.
आम्हाला सांगू बुंदी खायला.
खायला गावकऱ्यांना बोलवतो.
गावाला सांग.
अरे, चेन लाव.
कट. ओके, बस.
सदानकदा फाटकं.
काय पण. हा, हे वाक्य पूर्ण करीत जात जावा, नाही तर अर्थाचा गैरअर्थ निघतो कधी कधी.
ऐका.
होय मॅडम.
त्यांनी अर्थाचा
मॅडम, मला एक करत नाही तुम्ही असं एका शब्दाचा दोन अर्थ निघताना असं का बोलता बरं?
कॉलर कशी उडवायची मला?
होय.
समझने वाले को इशारा.
पण काय वेगळं समजलं, आम्ही काय करायचं?
अरे पण दादा, तू जेवढं घ्यायचं तेवढंच घे ना.
उलट जास्त घ्यायचं असतं ते मजा असती लय. बघा, ती एक माणूस बघा हाका मारायला लागले लगेच आता, आहे का नाही?
अरे दादा, ससवटाच्या टायमाला कुत्रा हागाय नाही बसत.
कधी कधी कधी?
ससवटाच्या टायमाला कुत्रा हागाय बसतं.
असं होय?
हो.